Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला माझ्या फ्रीजमध्ये काय काय आहे ते दाखवणार आहे. तर इथं पाहू शकता, अशा प्रकारे मी दूध ठेवते. त्यानंतर इथं मटके आलेले, मोड वगैरे, दही आणि ह्यामध्ये खरडा आहे आणि डबे, दुधाची पिशवी आणि ह्यामध्ये मी माळवं ठेवते. इथे सकाळी घेतलेली ताजी भेंडी आहे, वीस रुपयाला दिली आहे, स्वस्तात दिली आहे. छान आहे भेंडी, भरपूर भेंडी दिलेली आहे. आणि ही हा कोबीचा गड्डा आहे. आणि इथे मी ठेवते, ह्यामध्ये मिरची ठेवलेलं आहे नाश्ताकरिता, इथून लगेच सहज घेता येईल म्हणून मिरची इथं ठेवते. आणि ह्यामध्ये मी कढीपत्ता ठेवलेला आहे, झाकून ठेवलेला आहे कारण तो वाळायला नको म्हणून. कढीपत्ता धुवून वाळवून ठेवलेला आहे, ज्यामुळे ते ओलं होणार नाही. पाहू शकता कढीपत्ता आहे. आणि ह्यामध्ये इथं असं अंडी ठेवलेलं आहे, थोडं खोबरं आणि ह्यामध्ये लिंबू ठेवलेला आहे.